नमस्कार मंडळी, मी संकेत मुळे स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे श्री दत्त रिअल इस्टेट. आणि आज आपण बघणार आहोत संगमेश्वर तालुक्यामधील अठरा गुंठ्याचा N A plot. Mumbai Goa महामार्गापासून फक्त पंधरा मीटरच्या अंतरावर हा प्लॉट आहे. जागेपर्यंत जाण्यासाठी रोडची व्यवस्था आहे. संगमेश्वर बाजारपेठपासून फक्त सहा किलोमीटरच्या अंतरावर आहे. लोकवस्ती जवळ आहे, तसेच लाईटची व्यवस्था आहे. भौगोलिकदृष्ट्या ही जमीन टेबल स्वरूपाची असून मातीचा भाग आहे. ही जमीन प्रामुख्याने फार्म हाऊस किंवा इन्व्हेस्टमेंट यासाठी उपयोगी आहे. या जागेचे डॉक्युमेंट्स क्लिअर असून भोगवटादार वर्ग एकची जमीन आहे, तसेच सिंगल ऑनरशिप आहे. ही जागा दहा गुंठे किंवा आठ गुंठे याप्रमाणे देखील खरेदी करू शकतो. या जागेची किंमत दीड लाख रुपये प्रति गुंठा असून ही किंमत निगोशिएबल आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन प्रॉपर्टीसाठी आजच आम्हाला संपर्क करा व आपल्या गुंतवणुकीला सुरुवात करा. आम्ही घेऊन येतो तुमच्या स्वप्नातील प्रॉपर्टी, तीही तुमच्या बजेटमध्ये. नातं विश्वासाचं, ध्येय तुमच्या स्वप्नपूर्तीचं. धन्यवाद.